साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला, जेंट्स साठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मिरजेत हिंदुत्ववादी संघटना आक्रमक, भारतीय नागरिकांवर हल्ला केल्यानं मिरजेत बांगलादेशचा झेंडा जाळला. भारतातील काही नागरिक हे आपल्या कामानिमित्त बांगलादेशात रहिवासी झाले आहेत. तेथील भारतीय नागरिकांच्यावर हल्ला केल्याच्या निषेधार्थ हिंदुत्ववादी संघटना या चांगल्याच आक्रमक झाल्या असून आज मिरजेत बांगलादेशचा झेंडा जाळण्यात आला. भारतीय नागरिकांच्यावर हल्ले थांबले नाहीत तर मिरजेत राहणाऱ्या बांगलादेशी लोकांना चोप देण्याचा इशारा हिंदुत्ववादी संघटनांनी दिलाय.
बांगलादेशाची कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे. मात्र विनाकारण तिथल्या भारतीय नागरिकांच्यावर हल्ले केले जात आहेत. महिलांना त्रास दिला जातोय. पाकिस्तानचे दोन तुकडे करून भारतानं बांगलादेशाची निर्मिती केली. मात्र हाच बांगलादेश आता थेट भारतीयांच्यावरच हल्ले करण्याचं दुष्टकृत्य करत आहे. विनाकारण भारतीय नागरिकांच्यावर हल्ले केले तर बेकायदेशीर घुसखोरी केलेल्या मिरजेतील बांगलादेश नागरिकांना शोधून चोप दिला जाईल, असा इशारा मिरजेतील हिंदुत्ववादी संघटनांनी दिलाय. यावेळी मिरजेत शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गट, भाजपा बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, हिंदू एकता आंदोलन आणि सर्वच हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी निदर्शने करून बांगलादेशाचा झेंडा जाळला.
आज या ठिकाणी मिरज शहरामधले सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं व माननीय एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेना गटाच्या वतीनं, भारतीय जनता पक्ष हिंदुत्ववादी सर्वांच्या वतीनं बांगलादेशमध्ये जे हिंदूंच्या मंदिरावर, हिंदूंच्या महिलावर व भारतीय नागरिकावर जे हल्ले झाले त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही जमलेलो आहे आणि त्यांचा निषेध केलेला आहे. वास्तविकता त्यांच्या देशातली कायदा सुव्यवस्था बिघडली असताना हा विषय बाजूला ठेवून त्यांनी हिंदूंना टार्गेट केलं, भारतीय नागरिकांना टार्गेट केलं आणि ही पूस पाकिस्तान आणि चीनचे त्यांनी त्या देशामध्ये अहंकार माजवला बांगलादेशामध्ये आणि त्या ठिकाणी अत्याचार चालू आहेत, भारतीय विद्यार्थ्यावर चालू आहेत. जवळजवळ त्या ठिकाणी 50 लाख भारतीय नागरिक आहेत, त्यांच्यावर हल्ले होत आहेत. त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज निषेध नोंदवलेला आहे. आणि या बांगलादेशची निर्मिती आम्ही केलेली आहे. या देशाचे पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी असताना बांगलादेशची निर्मिती केली, पाकिस्तानातला दुसरा भाग केला, पाकिस्तानना बाजूला करून बांगलादेशला जीवदान दिलं. आम्ही निर्मिती केलेली असताना आज बांगलादेश हाच आमच्या काळजाचा कटार होऊन आमच्या काळजाचा आज त्यांनी कटार मारायला लागल्यात. पण मी या ठिकाणी सांगू इच्छितो सर्व हिंदुत्ववादी संघटनेला मिरज शहरातल्या, बांगलादेश जे जे महाराष्ट्रात आणि भारतात राहतात, विशेष करून मिरजेच्या काही भागात सुद्धा बांगलादेश नागरिक आहेत, त्यांना आम्ही आता हुडकून काढायचं काम चालू केलेलं आहे आणि त्यांना ठोकल्याशिवाय सोडणार नाही. मिरजेच्या काही भागामध्ये परप्रांती बांगलादेश राहतात, या ठिकाणी त्यांनी विजा मिळवलेला आहे, रेशन कार्ड काढलेलं आहे, आधार कार्ड काढलेलं आहे. त्यांना हुडकायचं काम हिंदुत्ववादी संघटना करायला लागलेलं आहे. याच्या पुढं मिरजेच्या विखुरलेल्या काही नवीन वस्तीमध्ये बांगलादेश नागरिक राहतात, त्यांना हुडकायचं काम आम्ही केलेलं आहे. हुडकून काढून त्यांना या भारताचा काय हिसका आहे हिंदुस्थानचा दाखवल्याशिवाय सोडणार नाही. सर्व हिंदुत्ववादीच्या वतीनं त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो बांगलादेशचा आणि थांबतो. वंदे मातरम. बोला भारत माता की, बोला भारत माता की.
यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी सूर्यकांत शेगणे, शशिकांत वाघमोडे, गजानन मोरे, अनिल रसाळ, प्रकाश जाधव, ओमकार शुल्ल, विजय शिंदे, धनंजय शिंदे, उमेश हारगे, ईश्वर जनवाडे, सुमेध ठाणेदार, सोमनाथ गोटखिंडे, मयूर निकम, संदीप कबाडे, जब्बार मुजावर, शुभम साळुंके, राजू शेख, अमोल रहाटे, मोहन वाटवे आंदोलनात सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.